चला तर मंडळी, आज आपण नारळाचे पेढे बनवणार आहोत, म्हणजे जे नारळाचा किस असतो ना त्यापासून. ही बर्फी अगदी सोप्या पद्धतीने तयार होते आणि तुम्ही सहज बनवू शकतात, नवीन असाल तरी पण. यामध्ये मी ड्रायफ्रूटचा अजिबात वापर केलेला नाही, घरातील साहित्यातनंच हे पदार्थ तयार केलेला आहे. ही मिठाई खायला खूप छान लागते आणि तुम्ही नक्कीच रक्षाबंधन किंवा काही सणाला तुम्ही हे बनवू शकतात. तर मी योगिता Yogita's Recipe मध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तूप घेतलेलं आहे दोन चम्मच. यामध्ये मी कोरडा नारळाचा किस वापरलेला आहे. हवं तर तुम्ही ओल्या नारळाचा किस पण वापरू शकता. हा मी दोन कप घेतलेला आहे, तुम्ही हवं तर कमी जास्त करू शकतात. मंद आचेवरती परतून घ्यायचा आहे. थोडा परतून होईपर्यंत आता इथं या ठिकाणी आपण एक कप दूध पावडर घेतलेली आहे आणि त्याच कपाने दूध घेतलेलं आहे. मिल्क पावडरचं माप म्हणाल तर एकशे पंचवीस ग्राम आहे आणि दुधाचं माप पण एकशे पंचवीस ग्राम घेतलेलं आहे. आता हे जे मिक्स करून आपल्याला हे मिश्रण कढईत घालून घ्यायचं आहे व शिजवून घ्यायचं आहे. आता हे चमच्याने सतत ढवळत राहायचं. या ठिकाणी मी पिठी साखर वापरलेली आहे, तुम्ही हवं तर नॉर्मल साखर वापरू शकता. पाच चम्मच मी पिठी साखर घेतलेली आहे. परत परतून घ्यायचं आहे. आता हे परतत राहायचं आहे थोडं कोरडं होईपर्यंत. यानंतर मलाई घेतलेली आहे, घरचीच मलाई आहे, दोन चम्मच मी मलाई वापरलेली आहे. हे पण परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण इलायची पावडर घालणार आहोत. तर थोडी इलायची पावडर वापरायची आहे. हवं तर तुम्ही या ठिकाणी केसर पण घालू शकता. आता हे पूर्ण कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. जसं जसं हे कोरडं होईल ना तसं तसं हे कढईला सुटसुटीत होऊन जातंय. आता एका प्लेटमध्ये थोडं थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर याचे समान भाग करून घ्यायचे आहेत. समान भाग मी याकरता केलेले आहे. एका भागामध्ये मी रोज फूड कलर वापरणार आहे. केकमध्ये नाही का क्रीम साईड क्रीममध्ये जो फूड कलर वापरला जातो तोच यूज केलेला आहे मी या ठिकाणी. तुम्ही हवं तर वापरू शकता, नाही तर काहीच गरज नाही. आता हा व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे. हां, आणि तुम्ही ना यापासून मोदक पण बनवू शकता. डायरेक्ट अशी बनवून घ्यायची आणि मोदकचा जो साचा असतो ना त्यामध्ये प्रेस करून घ्यायचं. आता मी सिंपल बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी ॲल्युमिनियम फॉईल पेपर वापरलेला आहे. हवं तर तुम्ही बटर पेपर घेऊ शकता किंवा साधा नॉर्मल पांढरा पेपर असतो तो पण घेऊ शकता. दुसरा बेस यावरती असाच टाकून घ्यायचा व पसरवून घ्यायचा आहे. आता याला दुमतून घेणार आहोत, म्हणजे या पद्धतीने पलटून घ्यायचा आहे. आता याला व्यवस्थितपणे प्रेस करून घ्यायचं आणि चौरस आकार देऊन घ्यायचा आहे, लंब चौरस आकार. आणि याला सेट होण्यासाठी आपण फ्रीजमध्ये एक तास ठेवणार आहोत. ही मिठाई खाण्यासाठी खूप छान लागते आणि मुलांना तुम्ही आवर्जून बनवा, मुलं आवडीने खातील. एक तासानंतर तुम्ही बघू शकता, मी काढून दाखवते तुम्हाला. आता हे कट करून घेणार आहोत.
तुम्ही जर ही घरी बनवली ना तर तुम्ही नक्कीच बाहेरून कोणतीच मिठाई किंवा पेढे आणणार नाहीत. खूप छान लागते आणि कमी साहित्यामध्ये तयार होते. ही मिठाई बनवल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये आठ दिवस एका डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकतात. तर तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.